तर त्या उद्यानामध्ये नियमितपणे फिरायला येणारे एका शाळेचे मुख्याध्यापक होते. हे शिवचरित्राचे पहिले मराठी लेखक, त्यांचं नाव कृष्णाजी अर्जुन केळुसकर. हे केळुसकर सर तिथं फिरायला यायचे आणि त्यांचं लक्ष गेलं की नियमितपणे या झाडाखाली वाचत बसणारा हा मुलगा हा आहे तरी कोण. एके दिवशी त्यांनी विचारपूस केली की बाळ तू कोण? आंबेडकरांनी आपली माहिती दिली. केळुसकरांनी त्याचा तिरस्कार केला नाही. या उलट ते म्हणाले, जर तुला आणखी काही पुस्तकं लागली तर तू मला माग. तर हा आंबेडकरांचा मुलगा शिकता शिकता शालांत परीक्षा उत्तीर्ण झाला. त्या काळची मॅट्रिक पास झाला. या मुलाचा सत्कार करायचं काही लोकांच्या मनात आलं आणि या सत्कार सभेला शेवटी एक रावबहादूर होते आणि हे कृष्णाजी अर्जुन केळुसकर हेही उपस्थित होते. तेव्हा आंबेडकरांचा, बाल आंबेडकरांचा सत्कार झाला. तर या सत्कार प्रसंगी या कृष्णाजी अर्जुन केळुसकरांनी लिहिलेलं दुसरं पुस्तक होतं भगवान बुद्धांचे चरित्र. तेव्हा हे भगवान बुद्धांचं चरित्र आंबेडकरांना त्यांनी भेट म्हणून दिलं. त्यांनी त्यांचं कौतुक केलं, भाषण केलं. त्या आंबेडकरांचा आणि बुद्धांचा संबंध कोणत्या वयात आला हे आपणाला कळावं. शेवटी उपरती आली आणि समाजाचा राग आला आणि म्हणून ते बुद्धांकडे गेले असं नाही. शालांत परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांनी पहिलं बुद्ध चरित्र वाचलं होतं आणि या चरित्राचं चिंतन आयुष्यभर ते करत होते. पुन्हा त्यांचा व्यासंग हा होतच होता. तर हा मुलगा आता मॅट्रिक झाला, आता पुढे काय? तर रामजी बाबा म्हणाले, माझी काही ऐपत नाही, काय आता मी तरी करू शकतो, यांना उच्च शिक्षण घ्यावं असं वाटतं, पण पैशाअभावी कदाचित ते राहील. म्हणून शेवटी बॅरिस्टर चंदावरकरांशी कोणीतरी बोलणं केलं आणि बॅरिस्टर साहेब हे बडोद्याच्या महाराजांकडं या मुलाला घेऊन गेले. महाराजांनी विचारलं की बाळ तुला शिकावं वाटतं, नक्की वाटतं, बघ. तर हा मुलगा म्हणाला, मला खूप शिकायचं आहे. मग बडोद्याच्या महाराजांनी या मुलाला एक शिष्यवृत्ती दिली आणि तू पुढचं शिक्षण घे म्हणून सांगितलं. त्या शेवटी या शिष्यवृत्तीचा उपयोग झाला. पण कॉलेजमध्ये गेले तरी पुन्हा अडचणी त्या होत्याच. पुस्तक काही वाचायला मिळायचं नाही, जवळ कोणी बाकावर बसायचं नाही, लोक अंतरावरती ठेवायचे. म्हणजे हे सगळं जीवन तेही पाहत होते. म्हणजे फुल्यांचं आणि आंबेडकरांचं तत्वदर्शन हे अनुभवातून निर्माण झालेलं आहे, हे कल्पनेतून निर्माण झालेलं नाही, हे अत्यंत विदारक अशा वास्तवातून उद्भवलेलं हे विचारदर्शन आहे. तेव्हा तो अनुभव ते घेत होते. पण पुढं आंबेडकर ठीक आहे, पदवीधर झाले. पुन्हा कोणीतरी महाराजांना साकडं घातलं की जर तुम्ही एखादी शिष्यवृत्ती दिली तर हा मुलगा आणखी शिकू शकेल. महाराज म्हणाले, हा नोकरी करू शकेल का, माझ्याकडे येऊ शकेल का, मी त्याला चांगली नोकरी देईन.
म्हणून आंबेडकरांनी बडोद्याला नोकरी करण्याचाही प्रयत्न केला, पण त्यांना राहायलाच जागा मिळेना. एवढे मोठे महाराज, त्यांचं आंबेडकरांच्यावर प्रेम होतं, पण महाराज आंबेडकरांना खोली काय मिळवून देऊ शकले नाहीत. कारण शेजारी लगेच कोलाहल करत, आम्ही हरिजनाला आमच्या वस्तीत आमच्या घरात राहू देत नाही. शेवटी कुठल्या तरी एका पारशाच्या हॉटेलमध्ये त्यांची उतरण्याची सोय करण्यात आली होती म्हणे. तर गावामधल्या काही लोकांनी जाऊन त्याला सांगितलं की अरे हा हरिजन आहे, हा दलित आहे, हा महार आहे, कसा काय त्याला तुम्ही इथं राहू देता? त्यानं दिवसा ढवळ्या उजेडी आंबेडकरांचं सगळं सामान आणून रस्त्यावर ठेवलं. आणि आंबेडकर खिन्न झाले की अशा स्थितीत महाराज कितीही उदार मनस्क असले तर करायचं काय? सरळ ते परत पुन्हा घरी आले. मग काही दिवसानं महाराजांच्या मनामध्ये असा एक विचार आला की आपण काही विद्यार्थ्यांना विदेशी पाठवतो, स्कॉलरशिप देतो, तसं या मुलाला आपण स्कॉलरशिप द्यावी संस्थांच्या सेवेत एवढ्यात राबवण्याऐवजी नंतर तो नोकरी करील, त्याला परदेशी पाठवावं. आणि म्हणून आंबेडकरांना परदेशी जाण्याची संधी महाराजांनी दिली. आग्रहही धरला की खरंच तू शिकणार असेल तर तू परदेशी जा. तर अमेरिक अमेरिकेमध्ये आंबेडकर गेले, कोलंबिया विद्यापीठात ते शिकले. तर अमेरिकेमधलं विद्यापीठामधलं जे वातावरण होतं त्या वातावरणामुळं आंबेडकर अधिक अंतर्मुख झाले. तिथेही काळे गोरे तांबडे हा भेद होता, आजसुद्धा आहे, पण तो काही बहुसंख्य समाजाला व्यापणारा नव्हता आणि भारतीयांना तर कसलाही त्रास नव्हता. त्यामुळं आंबेडकरांची सगळे विद्यार्थी बरोबरीनं, खेळीमेळीनं, जवळिकेनं वागत. चल आंबेडकर आमच्याबरोबर असं म्हणायचं. आणि आंबेडकरांना नवल वाटायचं की ही माणसं ना नात्याची ना गोत्याची ना देशातली, आणि तरी ती आपल्यावर एवढं प्रेम करतात, आपल्या बरोबर घेतात, जेवताना आमच्याबरोबर बैस म्हणतात. म्हणजे इथे भेदभाव नाहीत, निदान बरेच भेदभाव लयाला गेले आहेत. या तऱ्हेचा समाज भारतामध्ये निर्माण व्हायला काय हरकत आहे? तेव्हा अमेरिकेमधल्या वास्तव्याचा परिणाम हा अनेक अंगानी आणि बाजूनी झाला. सामाजिक समतेचा विचार मनामध्ये येऊ लागला आणि विद्या संपन्न होण्याचा आग्रह तर मनामध्ये होताच. आंबेडकर विद्यापीठाच्या ग्रंथालयामध्ये गेले, तासनतास वाचन करीत असत. त्यांना मिळणारी शिष्यवृत्ती होती ती तशी पुरेशी नव्हती, त्यामुळे त्यांनाही विद्यार्थी दशेत आपल्या बऱ्याच गरजा कमी कराव्या लागल्या. काय या सगळ्या भागणार नाहीत म्हणून कपडेसुद्धा कमी वापरायचे, जेवणही एखाद्या वेळी घ्यायचं, एखाद्या वेळी घ्यायचंच नाही. मग या आपदा सहन करीत आंबेडकर अभ्यास करत होते, पण सामाजिक समानता ते तिथं अनुभवत होते आणि मनातून चिंतन करत होते की भारतामध्ये परत गेल्यानंतर आपण काय करायचं, शेवटी आपल्या दलित बांधवांचं काय. म्हणजे त्यांच्या मनामध्ये एक विचार आजन्म राहिला तो असा की ज्या समाजात मी जन्माला आलो त्यांच्या दुःखाचं निराकरण कोण करणार? ही माणसं भाबडी आहेत, दुर्दैवी आहेत, खचलेली आहेत, पिचलेली आहेत. शेवटी मला हे काम करावं लागणार आहे, पण हे काम करण्यापूर्वी मी स्वतः विद्या संपन्न झालं पाहिजे. म्हणून त्यांच्या विद्यार्जनामागे ज्ञानी होणं हा एक आंतरिक हेतू होता, त्याचा आशय व्यक्तिगत होता, परंतु समाज कल्याणासाठी सुद्धा मला विद्या संपन्न झालं पाहिजे आणि विशेषतः दलित बांधवांच्या कल्याणासाठी, म्हणून ही ओढ दुहेरी होती आणि तो अभ्यास हा असा चालूच होता. तेव्हा पुढं अमेरिकेमध्ये मिळतील त्या पदव्या घ्यायच्या आणि नंतर लंडनला जाऊन बॅरिस्टर व्हायचं, इतके सगळे विचार होते. म्हणजे आंबेडकरांनी परदेशामध्ये जाऊन विद्यार्जन केलं आणि संपादन केलेल्या सगळ्या पदव्या जर एकत्रितपणे विचारात घेतल्या तर त्या बऱ्याच निघतील, कारण ते शेवटी कोलंबियाचे एम एही होते, पी एच डी होते, एल एल डी होते. त्यानंतर लंडन विद्यापीठाचे ते डी एस सी होते आणि तिथेच राहून ते बॅरिस्टर झाले होते. त्यानंतर उस्मानिया विद्यापीठानं त्यांना डी लिट ही पदवी दिली होती. हे आंबेडकरांना एवढ्या पदव्या मिळून गेल्या म्हणजे ते ज्ञानाचं वेडच होतं. काही सहज काही त्यांना पदव्या कुणी दिल्या असं नाही, अभ्यास मूलगामी होता. म्हणून त्यांच्या प्राध्यापकांनी सुद्धा आठवणी लिहून ठेवल्यात. आणि मी न्यूयॉर्कला गेलो तेव्हा कोलंबिया विद्यापीठ जवळ आहे आणि सहज म्हटलं बघावं तर जरा, त्या काही प्राध्यापक काही आठवणींना आठवण जतन करून ठेवलेली, ते सांगत होते की हा आंबेडकर एकदा ग्रंथालयात गेला म्हणजे जागचा हालत नसेल, अशी पुस्तकं मागून पुस्तक. एक विचार मनात आला की सगळे रेफरन्सेस अशी पक्वान्न जशी ताटामध्ये असावी तसं आंबेडकरांच्या पुढ्यामध्ये ग्रंथ असायचे, की हा एक विचार. मग शेवटी ज्ञानकोशापर्यंत जाणारे आंबेडकर, असा अभ्यास करणारा विद्यार्थी आमच्या विद्यापीठानं अगोदरही पाहिला नाही आणि नंतर चांगले विद्यार्थी झाले, पण घरामध्ये दैन्य असताना अनेक आपदा सहन करून एकाग्रतापूर्वक अभ्यास करणारा असा विद्यार्थी आम्ही पाहिला नाही. मध्यंतरी कोकणामध्ये असणारं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रविद्यापीठ जे आहे त्या विद्यापीठाच्या एका समारंभाला मी आणि माईसाहेब आंबेडकर हे दोघे पाहुणे म्हणून गेलो होतो. माई माझ्या शेजारी बसल्या होत्या, मी सहज त्यांना विचारत होतो. त्या त्यांनी एक आठवण सांगितली की बाबासाहेबांच्या विद्यापीठानं त्यांना एल एल डी ही पदवी द्यायचं ठरवलं आणि या समारंभासाठी बाबासाहेबांना पाचारण केलं. आता एवढं मोठं राष्ट्र, पण बाबासाहेबांना फक्त एकट्याचं तिकीट काढता आलं, माईना बरोबर नेता आलं नाही. बाबांच्या जवळ तेव्हासुद्धा पैसे नव्हते. माई म्हणाल्या की मी तुमच्याबरोबर येते. तेव्हा बाबा त्यांना बाजूला घेऊन म्हणाले, माई तुला माहीत आहे ना की एकच तिकीट आपण काढू शकतो आणि ते माझं. म्हणजे या मोठ्या माणसाला त्याच्या आयुष्यात उत्तरार्धामध्ये सुद्धा हेच दिवस होते. शेवटी माईने ते जाणलं आणि मला जेव्हा त्या सांगत होत्या तेव्हा त्यांचे डोळे भरून आले होते की मी ठरवलंच होतं की शेवटी ते म्हणतील ते ऐकायचं.
तर हे शेवटपर्यंत होतं. म्हणजे असं झालं नाही की बा कुठेतरी ह्या आपदा संपल्या, तर हे अनुभव ते घेतच होते. इतक्या पदव्या मिळाल्या, पण नेमका व्यवसाय मिळाला बी कितीतरी काळ लागला. हायकोर्टामध्ये गेले, प्रॅक्टिस करू लागले, तर तिथला शिपाई फाईल अंगावरती असा फेकून द्यायचा आणि प्यायला पाणीच मिळायचं नाही. कारण कुठल्या माठातलं पाणी द्यायचं, द्यायचं कशानं द्यायचं, ओंजळीत घेऊन पाणी प्यावं लागेल आणि अंतरावरून फेकलेली फाईल घ्यावी लागेल. शेवटी काही मोठ्या लोकांनी मध्यस्थी केली आणि लॉ कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून त्यांची नियुक्ती झाली.